मंडळी, वाळवंट म्हटलं की आपल्याला आठवते तापलेली वाळू, भयंकर उष्णता, रात्रीची अत्यंत कडाक्याची थंडी आणि असंख्य अडचणींनी भरलेलं आयुष्य. वाळवंटातील माणसं पाण्यालाही महाग झालेली असतात. अशाच सोनेरी वाळवंटात रणरणत्या उन्हामध्ये तापलेल्या वाळूखाली अभिमानास्पद इतिहासाचं एखादं दडलेलं पान सापडेल असं कोणाला स्वप्नातही वाटलं नसेल. मात्र तब्बल 4500 वर्षापूर्वींचं एक जुनं शहर अथवा नागरी संस्कृती चक्क आता वाळवंटामध्ये सापडलेली आहे. हडप्पा संस्कृतीमधील हे जुनं शहर नेमकं कुठं सापडलं आहे, या ठिकाणी अजून कोणत्या पुरातत्वीय वस्तू सापडलेल्या आहेत आणि याचा हडप्पा संस्कृतीवरील संशोधनाच्या निमित्ताने नेमका काय परिणाम होणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. मंडळी, आपल्याला कल्पना असेल की भारतातील सिंधू संस्कृती, ज्याला हडप्पा संस्कृती अथवा इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन असं म्हटलं जातं, ही जगातील प्राचीन संस्कृतींपैकी एक आहे. ही संस्कृती भारतीय उपखंडात विशेषतः सिंधू नदीच्या खोऱ्यात सुमारे 3300 ते 1300 इसवी सन पूर्व या दरम्यान उदयास आल्याचं दिसून येतं. उत्कृष्ट शहरी नियोजन, hadappa mohenjodaro सारखी सुनियोजित शहरे, प्रगत जलव्यवस्थापन, उत्कृष्ट सांडपाणी व्यवस्थापन, व्यापारी अर्थव्यवस्था, कला, धातुकला आणि मातीकाम यांचा विकास, चित्रयुक्त गूढ लिपी ही सिंधू संस्कृती म्हणजेच इंडस व्हॅली सिव्हिलायझेशनची काही वैशिष्ट्ये सांगितली जातात. आजपर्यंत असं समजलं जायचं की hadappa अथवा सिंधू संस्कृती फक्त सप्तसिंधूच्या प्रदेशात म्हणजेच पंजाब, हरियाणा, राजस्थान, गुजरात या ठिकाणीच अस्तित्वात होती. मात्र या समजाला छेद देणारी एक पुरातत्वीय संशोधनाची घटना आता समोर आलेली आहे. राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यातील रामगड या तालुक्याच्या ठिकाणापासून सुमारे 60 किलोमीटर अंतरावरील सादेवाला या गावापासून 16 ते 17 किलोमीटर वायव्येला थारच्या वाळवंटामध्ये रातडिया री डेरी या ठिकाणी इतिहास संशोधकांच्या टीमला काही पुरातन वस्तूंचे अवशेष सापडले. या ठिकाणी प्रत्यक्ष गेलेल्या राजस्थान विश्वविद्यालय आणि राजस्थान विद्यापीठाच्या इतिहास संशोधकांना या ठिकाणी मातीच्या भांड्यांचे तुकडे, छिद्रांची भांडी, तुटलेल्या मातीच्या बांगड्या, शंख, प्राचीन चुली, शंखाच्या बांगड्या, भाजलेल्या विटांचे अवशेष, लाल रंगाची मातीची भांडी सापडली आहेत. संशोधकांच्या मतानुसार हे हडप्पाकालीन संस्कृतीचे अवशेष तब्बल 4500 वर्षापूर्वींचं आहे. यावरून या ठिकाणी नागरी, औद्योगिक, व्यापारी संस्कृती दिसून येते. तशीच तत्कालीन लोकांची जीवनशैलीसुद्धा यामुळे समजून येत आहे. या शोधामुळे वायव्य भारतातील लुप्त झालेल्या नद्यांची माहिती मिळण्यास देखील मदत होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे थारच्या वाळवंटातील हा प्रदेश एकेकाळी अत्यंत संपन्न आणि समृद्ध असावा अशी शक्यता देखील व्यक्त होत आहे.
आजपर्यंत राजस्थानमधील कालीबंगन आणि बालाथल येथे हडप्पा संस्कृतीमधील सुरुवातीच्या आणि शेवटच्या काळातील म्हणजेच early and mature Harappa site सापडलेले आहेत. तर गुजरातमधील धोलवीरा आणि लोथल या ठिकाणी सुद्धा सिंधू संस्कृतीमधील साईट्स याआधी सापडल्या आहेत. रातडियारी डेरी येथील hadappa अवशेषांमुळे आता पंजाब, हरियाणा आणि गुजरातमधील सांस्कृतिक आणि व्यापारी संबंध जोडणारी एक नवी ऐतिहासिक संस्कृतींची शृंखला समोर येण्यास मदत होत आहे. कारण पंजाब, हरियाणा आणि गुजरात यांच्या दरम्यान हा थारचा वाळवंटी प्रदेश येतो. यामुळे hadappa संस्कृतीच्या शोधामधील एक मिसिंग लिंक या निमित्ताने जोडली जात असल्याचं दिसून येत आहे. आता यापुढील काळात भारतीय पुरातत्वीय संस्था म्हणजेच ASI या ठिकाणी अधिक संशोधन करत असल्याची माहिती मिळत आहे. तसेच या संशोधनामुळे थारच्या वाळवंटात अजून काही hadappa संस्कृतीशी निगडीत नागरी वसाहती सापडण्याची शक्यतासुद्धा निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठे कधी काय सापडेल आणि त्यामुळे संबंध त्या परिसराचा इतिहासच बदलेल हे सांगता येत नाही. सध्या सिंधू संस्कृतीचा ऱ्हास कसा झाला याबाबत ठोस माहिती मिळत नाही, परंतु काही सिद्धांत असे सांगतात की नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल, नद्यांचे मार्ग बदलणे किंवा परदेशी आक्रमणे यामुळे या संस्कृतीचा ऱ्हास झाला असावा. सिंधू संस्कृती ही भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा वारसा मानली जाते. या संस्कृतीने भारताच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनावर मोठा प्रभाव टाकला आहे. तुर्तास रातरिया री डेरी इथल्या या hadappa साईटच्या शोधामुळे सिंधू संस्कृती आणि भारतीय इतिहास संशोधनाला अधिक गती प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर मंडळी, राजस्थानच्या जैसलमेर जिल्ह्यातील रातरिया री डेरी इथल्या या पुरातत्वीय शोधाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तसेच सिंधू संस्कृती भारतीय इतिहासाच्या संशोधनावर अजून यामुळे कोणता परिणाम होऊ शकतो याबद्दलचं आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली, अजून कोणत्या विषयांवर आपल्याला असे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच विशेष भारीचे फेसबुक पेज विशेष भारी FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.